श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत धनुराशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला मे 2024 हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे, या महिनाभरामध्ये तुम्ही कोणकोणती कार्य हाती घ्यायची आहेत, कोणत्या कार्यामध्ये यश संपादन होणार आहे आणि त्याचबरोबर तुमचं आरोग्य, शिक्षण, वैवाहिक सौख्य या सगळ्या गोष्टींची माहिती इत्थंभूत घेणार आहोत ज्योतिषशास्त्राच्या आधारावर तुमच्या राशीपत्रिकेप्रमाणे. चला तर मग माहितीला सुरुवात करण्यापूर्वी आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास आहे तुमच्यासाठी, तर तो तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करावा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरू नका. तुमची धनुरास आहे. धनुराशीप्रमाणे लग्नस्थानाची स्थिती पाहता लग्नेश गुरुदेव जे 1 मे पासून षष्ठ स्थानातनं वृषभ राशीतनं शत्रू राशीतनं गोचर करण्यास सुरुवात करणार आहे. सहाव्या घरात गेलेले गुरुदेव हे थोड्याफार प्रमाणामध्ये आरोग्याच्या तक्रारी निर्माण करतात, कारण 6, 8 आणि 12 हे तीन घरं त्रिकभाव म्हणून ओळखले जातात. या तीन ठिकाणावरनं आपल्या जीवनामधील अपव्यय, खर्च आणि आजारपण किंवा एखादे कुयोग पाहिले जातात, कुठल्याही बाबतीमधील कुयोग पाहिले जातात. तर त्या संदर्भात सहाव्या घरामध्ये जेव्हा लग्नस्थानाचे अधिपती येऊन बसतात त्यावेळेस त्या ठिकाणचं अशुभ फळ थोड्याफार प्रमाणात तुम्हाला देणारच. या महिन्यामध्ये विशेष आरोग्याची काळजी घ्यायची आहे. खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवायचं आहे. अधिक थंड पदार्थ, स्निग्ध पदार्थ खाण्याचे टाळायचे आहेत, कारण यामुळे तुमच्या पोटावरती नक्कीच याचा दुष्परिणाम होऊ शकतो, असे कुयोग या महिन्यात आहेत. याबरोबरच तुमच्या व्यक्तिमत्वाला दर्शवणारं लग्नस्थान, लग्नस्थानाचे अधिपती षष्ठ स्थानात गेल्यामुळे तुम्हाला थोड्याफार प्रमाणामध्ये या महिन्यामध्ये थकवा जाणवू शकतो किंवा कामाची टाळाटाळ होऊ शकते, असे सुद्धा कुयोग आहेत. विशेष काळजी घ्यायची आहे, उपासना करायची आहे, कोणती ती व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे. याबरोबरच द्वितीय स्थानाकडे वळूयात. धनस्थानाच्या दृष्टीने विचार केला तर धनेश शनिदेव जे तृतीय स्थानात गोचर करतायत, धन संचय करण्याकडे तुमचा विशेष कल या महिन्यात राहू शकतो. गुंतवणुकीसाठी उत्तम योग आहेत. ट्रेडिंग संदर्भातील काम तुम्ही करत असाल तर नक्की तुमच्यासाठी शुभ संकेत या महिन्यात आहेत. त्याबरोबरच तृतीय स्थानाकडे वळूयात. भावंडांचं सौख्य तिसऱ्या घरावरनं पाहिलं जातं आणि छोट्याखानी प्रवासातनं आनंद प्राप्त होईल का हेही या तिसऱ्या घरावरनं बघितलं जातं. कीर्ती प्रसिद्धी मिळवून देणारं तिसरं घर आणि या स्थानाचे अधिपती शनिदेव जे त्याच ठिकाणी विराजमान आहेत, त्यामुळे या संपूर्ण महिनाभराच्या कालावधीमध्ये तुम्हाला कीर्ती प्रसिद्धी प्राप्त करून देण्यासाठी शुभ संकेत शनी महाराज नक्कीच मिळवून देतील. शनी महाराज हे मूलत्रिकोण राशीतनं गोचर करतायत. विशेष लाभ प्राप्त करून घेण्याची संधी तुम्हाला या महिन्यात आहे. कोणतंही कार्य करताना तुमच्याकडनं दिरंगाई होण्याची शक्यता जरी असली तरी सुद्धा उपासनेमध्ये एवढं बळ आहे की तुम्ही ते व्यवस्थित करू शकाल आणि कामाची टाळाटाळ तुमच्याकडनं कमीत कमी होऊ शकेल आणि तुम्हाला त्या काम केल्यामुळे गुणगौरव प्राप्त करून देण्यासाठी शनी महाराजांची विशेष कृपा. भावंडांचं सौख्य या महिन्यात उत्तमरित्या मिळेल.
त्यांच्या सहवासात राहण्याचे शुभ संकेत आहेत. त्यांच्या समवेत एखाद्या पर्यटन स्थळी भेट देण्याचे शुभ संकेत आहेत. याबरोबरच राशीपत्रिकेतील चौथ्या घराकडे वळूया. चौथ्या घरामध्ये मंगळदेव, राहुदेव विराजमान आहेत युतीमध्ये. चतुर्थ स्थानाचे अधिपती गुरु महाराज षष्ठात गोचर करतायत. तुम्हाला या महिन्यामध्ये वास्तूमध्ये काही रिनोव्हेशन करायचं असेल किंवा करावं असे काहीसे विचार येऊन जातील किंवा त्या संदर्भातील तुमच्याकडनं क्रिया होऊ शकेल. अर्थात हा महिना वास्तू वाहना सौख्यासाठी उत्तम आहे, परंतु त्यामध्ये काहीतरी बदल करावे, परिवर्तन व्हावं अशी काहीतरी इच्छा जागृत करणारे सुद्धा म्हणता येते. त्या दृष्टीने तुमच्याकडनं प्रयत्न सुद्धा होणार आहेत. वास्तू खरेदी करण्याकरता या महिन्यामध्ये मध्यम स्थिती दर्शवते. वास्तू घेताना संभ्रम होऊ शकतो, कुठली निवडावी या संदर्भातील विशेष चर्चा होऊ शकते आणि त्यामुळे कार्य हे संपन्न होताना उशीर होऊ शकतो, दिरंगाई होऊ शकते, वेळ लागू शकतो. अर्थात तुम्हाला संभ्रम निर्माण कसा होईल की कोणती वास्तू घ्यावी, कशा पद्धतीने असावी किंवा घेऊ की नाही या अशा अनेक प्रश्नांना भेडसावणारा काळ राहुदेवांच्या कृपेने होणार आहे. त्यामुळे हा महिना सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे वास्तू सौख्य, वाहन सौख्य, खरेदी संदर्भात मध्यम स्थिती दर्शवतो. याचबरोबर आपण पंचम स्थानाकडे वळूया. राशीपत्रिकेतील पाचवं घर आपल्याला शिक्षण, संतती आणि प्रेम देणारं असतं. त्रिकोण स्थान म्हणून ओळखलं जाणारं शुभ घर आणि या शुभ स्थानाचे अधिपती मंगळदेव, जे भावभावेश नियमाप्रमाणे मीन राशीतनं गोचर करतायत, त्यांच्या स्थानातील 12व्या राशीतनं गोचर करतायत, 12व्या घरातनं गोचर करतायत, अर्थात चतुर्थातनं गोचर करतायत. त्यामुळे हा महिना प्रेम प्रणयासाठी मध्यम स्थिती दर्शवतो. आर्ग्युमेंट्स होऊ शकतात, जास्त वादाकडे विषय जाऊ शकतो, त्यामुळे विशेष काळजी घ्या. याचं कारण सांगते, मंगळदेव हे पंचमेश आहेत आणि ते राहुयुक्त 12व्या घरातनं अर्थात मीन राशीतनं गोचर करतायत. त्यामुळे तुम्हाला तुमचा जोडीदार किंवा प्रियकर प्रेयसी यांच्या समवेत थोड्याशा प्रमाणामध्ये वादाचे कुयोग निर्माण करून देतील, शंका कुशंका अशा काही गोष्टी भेडसावत राहतील आणि त्यामुळे नक्कीच तुमच्या नात्यामध्ये आढी निर्माण होऊ शकते, वाद निर्माण होऊ शकतात. म्हणूनच सांगितलं की विशेष काळजी घ्या. नातं तुटणार नाही, नातं दीर्घकाळ टिकेल आणि हे जे बंध तुम्ही बांधत आहात त्या बंधांचं रूपांतर तुमच्या विवाहामध्ये निर्मिती होणार आहे. असे शुभ संकेत जर तुम्हाला प्राप्त करून घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही आत्ताचा हा जो महिन्याचा कालावधी आहे यामध्ये विशेष नात्याकडे लक्ष द्या. पंचमस्थानावर आपण शिक्षण सुद्धा पाहतो. शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर शिक्षण घेणाऱ्या वर्गाला अतिशय उत्तम कालावधी आहे. तुम्ही स्वतः काही कलात्मक कोर्सेस करण्याची इच्छा असेल तर त्यासाठी उत्तम आहे. ज्यांना स्पर्धात्मक परीक्षा द्यायची आहे त्यांच्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे. मंगळदेव हे भावभावेश नियमाप्रमाणे व्ययस्थानातनं गोचर करत असतील तरी सुद्धा ते मित्राच्या राशीतनं गोचर करतायत, त्यामुळे विशेष कुयोग नाहीत.
नक्कीच तुम्हाला यश येऊ शकतं. स्पर्धात्मक परीक्षेची तयारी करायची आहे, उत्तम योग आहेत. परीक्षा द्यायच्या आहेत तरी सुद्धा उत्तम योग आहेत. आणि त्याचबरोबर तुम्हाला एखादं कलात्मक शिक्षण अर्जित करायचं असेल तर उत्तम योग आहेत. याबरोबरच या स्थानावर आपण संततीचं सौख्य सुद्धा पाहतो. संतती सौख्यासाठी सुद्धा तुमची कुंडली आता उत्तम योगात आहे. याचबरोबर षष्ठ स्थानाकडे वळूयात. षष्ठ स्थानावरून आपण रोगहित शत्रूंचा त्रास पाहतो. त्याचबरोबर षष्ठ स्थानावरून आपण खरेदी विक्रीचे व्यवसाय सुद्धा पाहतो. गुरुदेव षष्ठातनं गोचर करतायत, त्यामुळे नक्कीच तुम्हाला खरेदी विक्री व्यवसायासाठी संधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून देतील. संधीचा लाभ तुम्हाला घ्यायचा आहे, कामामध्ये कार्यक्षम राहायचं आहे, कार्यरत राहायचं आहे, नक्कीच यश संपादन झाल्याशिवाय राहणार नाही. याचबरोबर रोगाच्या संदर्भात आपण सुरुवातीला चर्चा केली, आजारपणाच्या तक्रारी कोणत्या येणार आहेत आणि कशा पद्धतीने, तर त्याकडे सुद्धा विशेष लक्ष द्या. सप्तम स्थानाकडे वळूया. तुमच्या जोडीदाराचं सुख प्राप्त करून देणारं हे सप्तम स्थान असणारी बुधदेवांची रास. बुधदेव गोचर करतील मीन राशीतनं पुन्हा मेष राशीमध्ये. मेष राशीत गुरुदेव येणार आहेत, पंचम भावात गुरुदेव येणार आहेत 10 मे नंतर. 10 मे पर्यंतचा काळ थोडासा तुम्हाला किरकोळ प्रमाणामध्ये जोडीदारासंदर्भातील वाद संघर्षाकडे घेऊन जाणारा असेल किंवा त्यांच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये नात्यामध्ये दुरावा निर्माण करून देणारी परिस्थिती, शंका कुशंका निर्माण करून देणारी परिस्थिती राहणार आहे. कारण बुध महाराज हे राहुदेवांच्या युतीतनं चतुर्थातनं गोचर करतील, तदनंतर ते मेषेतनं पंचम भावातनं गोचर करतील. त्यानंतर तुमचा स्वभाव, एकमेकांना सांभाळून घेणारी वृत्ती ही नक्कीच तुम्हाला तुमचं संसार सुख प्राप्त करून देण्यासाठी उत्तम ठरेल. याबरोबरच भागीदारीचे व्यवसाय सुद्धा सुरू करायचे असतील तर तुम्हाला या महिन्यामध्ये संधीचा काळ आहे, नक्कीच त्या संधीचा लाभ घ्या. याबरोबर भाग्यस्थानाकडे वळूयात. भाग्यस्थानावरून आपण आध्यात्मिक प्रगती पाहतो. त्याचबरोबर याच सगळ्यात महत्त्वपूर्ण स्थानावरून आपला भाग्योदय पाहतो, करिअरच्या संधी पाहतो. या महिन्यामध्ये भाग्याच्या विशेष संधी उपलब्ध होणार आहेत, कारण रविदेव तुमचे भाग्येश आहेत आणि ते मेष राशीतनं उच्च राशीतनं गोचर करतायत. नक्की संधी प्राप्त करून देणार आणि तुम्हाला लाभ प्राप्त करून देणार अशी उत्तम स्थिती आहे. रविदेव जेव्हा पंचम स्थानातनं गोचर करतात त्यावेळेस विशेष लाभ प्राप्त करून देतात. तुमचं जे शिक्षण पूर्ण केलेलं आहे त्या शिक्षणातनं नक्कीच करिअरची उत्तम आणि योग्य संधी मिळवून देण्याचं कार्य करतात आणि तोच शुभ संकेत तुम्हाला या महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात आहे. नक्की जास्तीत जास्त प्रयत्न करा आणि त्या दृष्टीने कार्यक्षम राहा. याबरोबरच आध्यात्मिक प्रगती करून देण्यासाठी सुद्धा रविदेवांची विशेष कृपा. हा महिना तुम्हाला आध्यात्मिक प्रगतीसाठी उत्तम आहे, मेडिटेशनसाठी उत्तम आहे. राशीपत्रिकेतील 10वं घर, ज्यावरून आपण उद्योग, व्यवसाय, नोकरीची संधी पाहतो, या दृष्टीने विचार केला तर बुधदेव तुम्हाला विशेष कृपा करणार आहेत, कारण बुधदेव हे सप्तम दृष्टीने तुमच्या स्थानाला, तुमच्या दशम स्थानाला पाहणार आहेत. विशेष तुम्हाला उद्योग व्यवसायामध्ये भरभराट निर्माण करून देणारी शुभ स्थिती आहे. राहुदेव सुद्धा सप्तम दृष्टीने दशम स्थानाला पाहतील, त्यामुळे नक्कीच लाभ प्राप्त करून देतील. नवीन कल्पना, आयडिया तुम्हाला येतील व्यवसाय वाढवण्यासाठीच्या आणि त्या दृष्टीने तुमची वाटचाल सुद्धा करून देतील. अर्थात हा महिना व्यवसायासाठी आणि नवीन नोकरीच्या संधीत असणाऱ्या वर्गासाठी किंवा ज्यांची नोकरी सुरू आहे, गव्हर्नमेंट खात्यात तुम्ही नोकरी करत असाल तर तुमच्यासाठी सुद्धा विशेष लाभदायक स्थिती आहे. याबरोबर लाभस्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील 11वं घर, ज्यावरनं आपण विशेष लाभ प्राप्ती होईल का हे पाहतो, आर्थिक संचय होईल का हे पाहतो. या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी मंगळदेवांची अष्टम दृष्टी येत आहे, तर उत्तम स्थिती आहे. तुम्हाला कामातनं, उद्योग व्यवसायातनं लाभ प्राप्त होणार आहेत मोठ्या प्रमाणामध्ये. आणि ज्यांची शेती, बागायत जमीन खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय असतील किंवा शेती हा प्रामुख्याने व्यवसाय असेल आणि त्याला काही जोड व्यवसाय करायची इच्छा असेल तर त्यासाठी सुद्धा शुभ कालावधी आत्ता या महिन्यामध्ये आहे. याबरोबर खर्चाकडे वळूयात. या महिन्यामध्ये आरोग्यासाठी विशेष खर्च होऊ शकतो, म्हणूनच सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे विशेष तुमच्या खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवा. थंड पदार्थ, स्निग्ध पदार्थ खाण्याचे टाळा. आणि याबरोबर षष्ठात जेव्हा गुरुदेव येतात त्यावेळेस स्थूलता वाढवतात, तब्येत वाढवतात, त्यामुळे विशेष मेडिटेशन करणं, आराम करणं, व्यायाम योग्य पद्धतीने करणं, योग्य पद्धतीने आहार घेणं या सगळ्या गोष्टी प्रामुख्याने तुम्हाला मे महिन्यामध्ये करायच्याच आहेत. आता आपण उपासनेकडे वळूयात, कारण खर्चाच्या दृष्टीने तुम्हाला हा महिना आरोग्यासाठी विशेष खर्च करायला लावणारा ठरणार आहे, म्हणून व्यवस्थित खर्चाचं नियंत्रण राहावं यासाठी काय करायचं आहे, या महिन्याच्या सुरुवातीपासूनच तुम्हाला थोडंसं रामाची उपासना करायची आहे आणि त्याचबरोबर दत्त महाराजांची उपासना करायची आहे उत्तम आरोग्य प्राप्त होण्यासाठी. दररोज रामरक्षा पठण करत चला, म्हणजे आरोग्य उत्तम राहील, कुयोग नष्ट होतील, आजारपण, आळस, नैराश्य या सगळ्या गोष्टी टळतील आणि तुम्हाला उत्तम आरोग्याची साथ सोबत लाभेल. संपूर्ण महिनाभर रामरक्षा वाचन करायचे आहे. आर्थिक संचय व्हावा, कारण मंगळदेवांची अष्टमदृष्टी आहे. पैसा मोठ्या प्रमाणात प्राप्त होईल, परंतु तो टिकण्यासाठी, स्थिरावण्यासाठी तुम्हाला या महिन्याभरामध्ये रीम महालक्ष्मी देव्ये नमः हा जप करायचा आहे. सगळ्यांना विशेष सूचना, माझा थोडासा आवाज बसल्यामुळे तुम्हाला थोडासा हा व्हिडिओ ऐकताना अडचण होऊ शकते, मी समजू शकते, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. परंतु नक्कीच मी आज सांगितलेली उपासना ही तुम्हाला मे महिन्यामध्ये फलद्रूप ठरणारच आहे. विशेष या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले उपाय नक्कीच करा. आनंदी राहा, उत्तम राहा. मंगलमय अशा शुभेच्छा तुम्हाला सर्वांना देते. स्वामींचरणी प्रार्थना करते की तुम्हाला आजचा हा संपूर्ण दिवस आनंदी मंगलमय असा जावो. पुन्हा भेटणार आहोत अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत आपली रजा घेण्यापूर्वी सांगू इच्छिते, तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या आहे ज्यातनं तुम्ही जाताय, नक्कीच उपासनेची आवश्यकता वाटतेय, मला तुम्ही संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसेच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.